दरवर्षी हिवाळ्यात ना मंडळी ही फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारी चटपटीत रेसिपी मी आवर्जून बनवते. माझ्या सहा वर्षांच्या अनुभवातून अगदी योग्य अशा काही खास टिप्स आहे, योग्य मसाले आणि भाज्यांचं प्रमाण आहे, ज्यामुळे हे दोन किलोच्या अचूक प्रमाणात मिक्स भाज्यांचं लोणचं तयार होतं. सोबतच वर्षभर आरामात टिकतं, अजिबात बुरशी येत नाही किंवा खराब होत नाही. जसं जसं मुरलं जातं ना याची चव दिवसेंदिवस आणखीनच वाढते. भाज्या आणि मसाल्यांचं योग्य प्रमाण घेणं आणि काही टिप्स फॉलो करणं अगदी गरजेचं आहे. सर्वप्रथम भाज्या पाहून घेऊया. पन्नास ग्रॅम आलं घ्यायचं आहे, एक फ्लॉवरचा गड्डा घ्यायचा आहे, सोबतच अर्धा किलो मुळा आहे, अर्धा किलो गाजर आहे. गाजर ना लाल चुटूक घ्यायचे, खूप कोवळे नाही आणि अगदीच निबर नाही. सोबतच पाच लिंब घ्यायची आहे, मोठ्या आकाराची आहे. पातळ सालीची कागदी लिंब मिळाली तर ती आवर्जून वापरा. आणि शंभर ग्रॅम मिरची आहे, खूप तिखट नाहीये आणि अगदीच फिकी नाहीये, मध्यम अशी ही मिरची आहे. भाज्या ताज्याच वापरायच्या, फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या अजिबात वापरायच्या नाही. भाज्या मी काल संध्याकाळी आणल्या, धुवून घेतल्या आणि रात्रभर कॉटनच्या कापडावर ठेवल्या म्हणजे पाणी सुकलंय. मिरच्यांची देठं काढून घेतली. त्यानंतर मुळ्याचं, गाजरचं साल काढून घ्यायचंय. साल काढून घेणं अगदी गरजेचं आहे. कितीही स्वच्छ धुतलेलं असलं तरी छोटी छोटी मुळं वगैरे असतात, ते काढून घेणं गरजेचं आहे. सोबतच आल्याचं सुद्धा आपल्याला जमेल तसं साल काढून घ्यायचंय. तर इथे माझ्याकडून चुकून जास्त आलं ठेवलं गेलंय, पन्नासच ग्रॅम आलं आपल्याला वापरायचंय, ते मी लक्षात आल्यावर नंतर पुढे काढून घेते, तुम्ही पाहालच. सगळ्या भाज्यांचे वगैरे साल काढून झाले. आता मिरचीचे काप करून घ्यायचे. मिरची लहान असेल तर फक्त मधून कट द्या किंवा मोठी असेल तर मग एकाचे दोन भाग करून मग मधून चिरून घ्या. असे मिरचीचे दोन भाग करून घेतले ना की आतपर्यंत मसाला छान असा लागला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, भाज्या धुवून रात्रभर वाळवून घेतल्या की दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच चिरायला घ्यायच्या. त्यानंतर इथे वापरलेले सुरी, कैची, चॉपिंग बोर्ड, आपली हातं, ताट, भांडी सगळं असं स्वच्छ आणि कोरडं असावं, पाण्याचा थेंब सुद्धा नको. मिरच्या चिरून झाल्या, आता मुळा चिरून घ्यायचा आहे. मुळ्याचा टोकाचा आणि देठाचा भाग कापून घ्यायचा. एक ते दीड इंच लांबीच्या भाज्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहे, तसेच काप करून घ्यायचे. त्यानंतर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सगळा मुळा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. खूप जाड नाही आणि अगदीच खूप बारीक नाही. खूप जाड ठेवू नका, नाहीतर लोणचं मुरायला वेळ लागतो आणि अगदीच बारीक करू नका, कारण खाताना कळलं सुद्धा पाहिजे की आपण कोणती भाजी खातोय. मस्त पांढरा शुभ्र हा मुळा चिरून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला गाजर चिरून घ्यायचंय. गाजर चिरतानाही एक ते दीड इंच लांब राहील याच पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. गाजर चिरताना व्हिडिओत पहा मी कसं चिरते. मधला पांढरट पिवळट जो भाग असतो ना तो काढून टाकायचा, त्याची चव इतकी चांगली लागत नाही. आणि मी ऐकलंय की तो पांढरट भाग किंवा पिवळट भाग खाल्ल्याने पित्त सुद्धा होतं, म्हणून ते काढून टाकायचं. गाजर सुद्धा मुळ्याप्रमाणे चिरून घ्यायचं. प्रत्येक गोष्ट शब्दात सांगणं शक्य होत नाही, म्हणून व्हिडिओत पहा मी कसं गाजराचा तुकडा फिरवून ते काढून घेते, म्हणजे काढणं सहज शक्य होतं.
या पद्धतीने आपण सगळं गाजरसुद्धा चिरून घेतलं. आता फ्लॉवर, फ्लॉवरसुद्धा रात्रीच मी पंधरा वीस मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं, त्यानंतर रात्रभर ठेवलं तर ते वाळलेलं आहे. फ्लॉवरचं देठ आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये, फक्त फुलं फुलं घ्यायची. देठ असल्यास ना लवकर ते मुरत नाही. फ्लॉवरची अशी छोटी छोटी फुलं करून घेतली. तुम्हाला शंका असेल तर रात्री तुम्ही फ्लॉवर चिरा, मिठाच्या पाण्यात ठेवा आणि लगेच दहा पंधरा मिनिटांनी मग रात्रभर कापडावर पसरून ठेवा. तसं केलं तरीही चालेल. फ्लॉवर चिरून झालं. आता आलं सुद्धा आपल्याला उभं लांब पातळ चिरून घ्यायचंय. पन्नासच ग्रॅम आपल्याला आलं वापरायचंय. तर आल्याचे सुद्धा साल काढून घ्यायचे. भाज्यांवर साल राहायला नको, म्हणजे लोणचं खराब होण्याची अजिबात शक्यता राहत नाही. इथे माझ्या लक्षात आलं की आलं माझ्याकडे माझ्याकडून चुकून एक्स्ट्रा ठेवला गेलाय, तर पन्नासच ग्रॅम आलं वापरायचं. त्यानंतर लिंब आपल्याला चिरून घ्यायची आहे. लिंबसुद्धा मी रात्रीच धुवून ठेवली होती बरं का. लिंब चिरताना ना मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, बी अजिबात राहायला नको. आणि मग लि-, लिंबांचे लहान लहान काप करून घ्यायचे. तुम्ही एकाचे आठ भाग करून घेतले तरीही चालेल किंवा मग मी जसे लहान लहान करून घेते त्या पद्धतीने करून घ्यायचे. फक्त लिंब वेगळी ठेवायची, लिंब भाज्यांमध्ये आता मिक्स करायच्या नाही. सगळ्या चिरलेल्या भाज्या आपण एका ताटात ठेवले आणि लिंब वेगळ्या प्लेटमध्ये ठेवले. भाज्या चिरून झालेल्या आहे. आता ह्या भाज्या आपल्याला दोन ते तीन तास वाळवून घ्यायच्या आहे. ऊन असेल तर उन्हामध्ये कॉटनच्या कापडावर दोन ते तीन तास वाळवून घ्या, म्हणजे एक्स्ट्रा मॉइश्चर जे आहे वरचं ते वाळलं जाईल. आणि ऊन नसेल तर पंख्याखाली मग दोन ते तीन तास वाळवून घ्यायचं. दिल्लीमध्ये तर प्रचंड थंडी आहे, ऊन अजिबात नाहीये, तर मी पंख्याखालीच वाळवून घेणार आहे. तर कॉटनच्या कापडावर हे पसरून ठेवलं. लिंब थोडीशी वेगळीच आपण वाळवलेली आहे. तीन तास पंख्याखाली वाळवून घेते. मी लखनौमध्ये राहत होते ना तेव्हापासून सहा वर्षांपासून हे लोणचं करते. दरवर्षी अगदी परफेक्ट तयार होतं. तर मंडळी तीन तास झालेले आहे, भाज्या आपल्या पंख्याखाली वाळताय. आता आपण झटपट घरच्या घरी आणि परफेक्ट चवीचा लोणच्याचा मसाला तयार करूया. कढई हलकी गरम झाली आहे, त्यामध्ये ऐंशी ग्रॅम मोहरीची डाळ घालायची. दोनशे चाळीस एम एलच्या कपने म्हणाल तर थ्री फोर्थ कप ही मोहरीची डाळ आहे. हलकीशी गरम करायची, जास्त भाजायची वगैरे नाही, नाहीतर हिचा कडवटपणा वाढत जातो. हलकीशी गरम झाली, स्वच्छ आणि कोरड्या ताटामध्ये काढून घ्यायची, म्हणजे मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जातं आणि ती व्यवस्थित गरम होते. त्यानंतर आता इथे आपल्याला तीन टेबलस्पून धने घ्यायचे आहे, चार टेबलस्पून बडीशेप घ्यायची आहे, दोन टेबलस्पून जिरे, सोबतच दोन टेबलस्पून रोजच्या वापरातली मोहरी, त्याचसोबत एक टेबलस्पून मिरी घ्यायची आहे. हे संपूर्ण साहित्य मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. वजनी प्रमाण आणि चमच्याचे प्रमाण हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेले आहे. मसाले मंद आचेवर भाजायचे म्हणजे यांचे नॅचरल ऑइल करपायला नको. थोडेसे भाजून घेतले की एकतर खमंगपणा वाढतो, मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जातं, मग आपलं लोणचंसुद्धा खराब होण्याची शक्यता राहत नाही.
मंद आचेवर यांना भाजून घेतलं, हलका हलका सुगंध येऊ लागला. गॅस बंद करण्याआधी एक टीस्पून मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे सुरुवातीपासून भाजायचे नाही, जास्त भाजल्यास त्यांचा कडवटपणा वाढतो. गॅस बंद करताना मेथीदाणे घालायचे, मसाल्यांच्या हीटमध्ये ते व्यवस्थित होऊन जातात. छान असा सुगंध येऊ लागलाय. गॅस आपण बंद केलेला आहे. एका स्वच्छ आणि कोरड्या ताटामध्ये यांना सुद्धा काढून घ्यायचे. मोहरीची डाळ काढली आहे ना, त्या ताटामध्ये काढायचे नाही, ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता भाजलेली ही मोहरीची डाळ आणि भाजलेले लोणच्याच्या मसाल्याचे संपूर्ण साहित्य हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचे आहे. गरम गरम असताना लोणच्याचा मसाला अजिबात वाटायचा नाही, कारण साहित्य गरम, मसाल्याची हीट, त्यामुळे मसाल्यांचे नॅचरल ऑइल करपले जातात आणि मसाल्याची चव बिघडते. भाजलेले साहित्य गार होत आहे तोपर्यंत पहा भाज्यासुद्धा मी घेऊन आली, स्वच्छ कोरड्या ताटामध्ये छान अशा वाळलेल्या आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये तेल गरम करायचं आहे. तर सव्वा कप इथे तेल घेणार आहे. वजनी तीनशे ग्रॅम इतकं तेल आपल्याला वापरायचं आहे. तीनशे ग्रॅम तेल या दोन किलो लोणच्यासाठी अगदी योग्य आहे. भाज्यांचं एकूण प्रमाण ना साल आणि देठ गेल्यानंतर दीड किलो भरलं आणि वरती मसाला, तेल ह्या सगळ्या साहित्याचं मिळून बरोबर दोन किलो हे लोणचं तयार होतं. आता हे तेल आपल्याला मोठ्या आचेवर धूर येईपर्यंत गरम करायचंय. इथे मी साधं रिफाईंड ऑइल वापरलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मोहरीचं तेलसुद्धा वापरू शकतात. भांडं मोठंच घेतलंय म्हणजे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळता येईल. भांडंसुद्धा स्वच्छ घासून पुसून उन्हात वाळवलेलंच वापरायचं. इथे पाहू शकता धूर येऊ लागलाय. गॅस बंद करायचं आणि तेल गार करून घ्यायचंय. आपण हात लावू शकू ना इतकं गार करून घ्यायचं. आपलं तेल गार होतंय तोपर्यंत मसाल्याचं साहित्य गार झालंय. स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये भाजून घेतलेले सगळे अख्खे मसाले घालायचे, म्हणजे धने, जिरे, बडीशेप, मोहरी वगैरे. त्यानंतर आता जी मोहरीची डाळ आपण थोडीशी गरम करून घेतली होती त्यातली अर्धी मोहरीची डाळ या धण्या जिऱ्यांसोबत घालायची आणि अर्धी अख्खी ठेवायची, म्हणजे लोणचाचा मसाला छान तयार होतो. थोडीशी डाळ अख्खी असली की दिसायला आणि चवीला छान लागते. तर हे दोन्ही साहित्य आपण काढून घेतलेले आहे. अर्धी मोहरीची डाळ आपण उरवून ठेवली. आता यामध्ये आपल्याला अडीच टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, जी रंगाची आहे. चवीला तिखट असणारी आपण कमीच वापरूया, कारण आपण हिरवी मिरचीही वापरली आहे. दोन टीस्पून यामध्ये हळद घालायची आहे. त्यासोबत एक टीस्पून चवीला तिखट असणारं लाल तिखट घालतोय. सोबतच दोन टेबलस्पून मीठ घालणार आहे, गरज वाटल्यास आपण पुढे वाढवू. एक टीस्पून काळं मीठ घालायचंय, ज्याने लोणचाची चव खूप छान लागते. आणि एक टीस्पून साखर घालायची आहे. साखर घातल्याने आंबट, गोड, तिखट, चटपटीतपणा आपल्या लोणच्याला छान येतो. एकच टीस्पून, त्यापेक्षा जास्त नको.
आणि मिक्सरला हे आता हलकंसं रवाळ वाटून घ्यायचंय. खूप जाड ठेवायचं नाहीये आणि खूप अगदीच बारीक करायचं नाही. मस्त असा सुगंधित ताजा ताजा आणि परफेक्ट प्रमाणात लोणच्याचा मसाला तयार झाला. सगळ्या टिप्स फॉलो करणं जितकं गरजेचं आहे ना तितकंच गरजेचं हा लोणच्याचा मसाला परफेक्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. तेल आपलं व्यवस्थित गार झालंय, म्हणजे अगदी थंडगार नाहीये आणि गरम नाहीये. यामध्ये पाव चमचा हिंग घातला. हिंग अजिबात करपला नाही किंवा चटचटला नाही, म्हणजे तेल कोमट झालेलं आहे. त्यानंतर उरलेली अख्खी मोहरीची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. अर्धी डाळ आपण मसाल्यामध्ये घातली. मोहरीची डाळ घालून सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तयार करून घेतलेला हा ताजा ताजा लोणच्याचा मसाला घालायचा आहे. इतक्या भाज्यांसाठी हे लोणच्याच्या मसाल्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. मसाला घातल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. गॅस बंदच आहे बरं का. तेल संपूर्ण गार झालंय, हलकं कोमट आहे, तेव्हा आपण यामध्ये हे संपूर्ण साहित्य घालतोय. छान असं मिसळून घेतलं. तेलामध्ये ना मिरचीचा रंग छान खुलून येतो. छान मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला. एक दहा मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे मसाले थोडेसे तेलामध्ये चांगले फुलले जातात. त्यानंतर आपण लोणच्याची सरमिसळ करूया. तर इथे पाहू शकतात मी एक दहा मिनिटं ठेवलं, मसाला मस्त फुललेला आहे. आता लोणचं आपलं वर्षभर छान टिकावं यासाठी यामध्ये अर्धा कप आपण व्हाईट व्हिनेगर घातलेला आहे. व्हिनेगर ताजं वापरा, म्हणजे फ्रेश बॉटल आणून फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेलं व्हिनेगर वापरू नका. हे लोणचं टिकण्यासाठी ना मीठ, तेल आणि व्हिनेगर खूप मदत करतं आणि व्हिनेगर घातल्यानंतर लोणचं अजिबात खराब होत नाही आणि चवीलाही खूप छान लागतं. इतक्या प्रमाणासाठी अर्धा कप व्हिनेगर अगदीच योग्य प्रमाण आहे. संपूर्ण साहित्य छान मिसळून झालं, व्हिनेगर सुद्धा छान मिक्स करून घेतलं. आता या भाज्या घालायच्या. भाज्या सुद्धा तीन तास वाळवून घेणं गरजेचं आहे बरं का, म्हणजे एक्स्ट्रा मॉइश्चर वगैरे असतं ते सुकलं जातं आणि मग आपलं लोणचं छान टिकतं. संपूर्ण भाज्या घातल्या, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इतक्या भाज्यांसाठी हे लोणच्याचं मसाल्याचं जे प्रमाण आहे ते अगदीच योग्य प्रमाण आहे. सुरुवातीला जरी कोरडं वाटत असलं ना की तासभरानंतर याला लगेच तेल सुटायला लागतं आणि छान हा मसाला एकसारखा तयार होतो. सुरुवातीलाच पाहू शकतात प्रत्येक एका भाजीच्या तुकड्याला व्यवस्थित मसाला लागला जातोय. जसं जसं आपण मिक्स करतोय अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही एकदा करून पहा. इतक्या प्रमाणात करायचं नसेल तर याच्या अर्ध्या प्रमाणात करून पहा. हे मी स्वतःसाठी एकटीसाठी केलेलं नाहीये. सुट्टी जाताना यातून दोन डबे पॅक होऊन जाणार आहे, कारण सगळ्यांना हे लोणचं खूप आवडतं. या आधी सुद्धा मी आवळा मिरचीचं मस्त चटपटीत लोणचं तुम्हाला दाखवलं होतं. आमच्या घरात तर संपलं सुद्धा, कारण सासू सासरे माझ्या आईला सुद्धा पाठवलं होतं. सगळ्यांना हे खूप आवडलं. तुम्ही सुद्धा ते आवळा मिरचीचं लोणचं अजूनही केलं नसेल तर वेळ गेलेली नाहीये, नक्की करून पहा.
तर मसाल्यामध्ये ना आपण ह्या भाज्या मस्त मिक्स करून घेतल्या. एकूण एक भाजीला छान असं मसाल्याचं कोटिंग झालंय, तुम्ही पाहू शकतात किती छान दिसतंय. आता तासभर आपण याला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे तासभरामध्ये ना मस्त याला तेल सुटतं. त्याआधी ना आपण एकदा चाखून पाहूया मीठ मिरची बरोबर आहे का. लाल तिखट मी वाढवणार नाहीये, कारण जसं जसं हे मुरलं जाईल ना मिरचीचा तिखटपणा यामध्ये उतरतो. फक्त मला मीठ थोडंसं कमी वाटतंय तर दीड टीस्पून मी यामध्ये मीठ घालते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे एकदा मीठ चेक करून घ्या. मीठ ना या स्टेजला व्यवस्थित असणं गरजेचं असतं. मीठ जरी थोडंफार कमी असलं ना तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तसं तर हे लोणचं खराब होत नाही, तरीही मीठ लोणच्यामध्ये व्यवस्थित असणं गरजेचं असतं, कारण आपण आंब्याचं वगैरे लोणचं करतानाही तुम्हाला माहीतच आहे की आपण मीठ थोडं व्यवस्थितच ठेवतो. संपूर्ण साहित्य मिसळून झालं. स्वच्छ आणि कोरड्या ताटाने झाकून तासभर बाजूला ठेवूया, त्यानंतर बरणीत भरू. लोणचं आपण तासभर बाजूला ठेवलंय तोपर्यंत आपली बरणी तयार करून घेऊया. शक्यतो काचेचीच बरणी वापरा, प्लास्टिकची वापरू शकतात पण त्यामध्ये ना लोणच्याला वास लागण्याची शक्यता असते, म्हणून वर्षभर ठेवायचं आहे तर काचेचीच बरणी वापरा. ही माझी लोणच्याचीच बरणी आहे, दरवर्षी मी याच बरणीमध्ये हे लोणचं ठेवत असते. आता बरणी ना मी स्वच्छ घासून वगैरे वाळवून घेतलेली आहे रात्रभर. तिला आता आपल्याला धूर द्यायचा आहे, तर लाकडी कोळसा गरम करू शकतात, पण माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून मी दालचिनी चांगली गरम करून घेतली. त्यावर हिंग घालायचा आणि त्यावर बरणी उलटी ठेवायची आणि एक पाच ते दहा मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे बरणीमध्ये संपूर्ण धूर व्यवस्थित भरला जातो. बरणी कितीही स्वच्छ वगैरे धुतलेली असली तरी निर्जंतुकीकरण आपण इथे करून घेतोय. दहा मिनिटं झाल्यानंतर छान धूर भरला गेलाय, झाकण लावून दहा मिनिटं अजून तसंच ठेवायचं. इथे पहा लोणचं झाकून ठेवून एक तासभर झालेलं आहे. आधीपेक्षा तुम्हाला आता हे अजून छान तेल सुटल्यासारखं दिसत असेल. आणि जसं जसं हे सात आठ दिवसात लोणचं मुरतं ना, आता जितकं दिसतंय त्याच्या अर्ध होऊन जातं, कारण भाज्या मुरायला लागतात. पाहू शकता तळाला मस्त तेल सुटलंय. खूप जास्त तेलही आपण घातलेलं नाहीये, फक्त तीनशे ग्रॅमच तेल घातलेलं आहे. बरणी सुद्धा आपली तयार झाली आहे. संपूर्ण धूर एक दोन मिनिटं झाकण उघडून निघू द्यायचा. त्यानंतर स्वच्छ कोरड्या चमच्याने आणि हाताने आपल्याला लोणचं या बरणीमध्ये भरून घ्यायचंय. लोणचं भरतानाही ना मंडळी, बरणी अगदी शिगोशिग भरायला नको, बरणीमध्ये थोडी जागा राहायला हवी. म्हणजे कसं लोणचं मुरल्यानंतर तेल हळूहळू वरती तरंगतं आणि तेलाचा एक लेअर तयार होतो आणि मग आपलं लोणचं खराब होत नाही. अगदीच लहान बरणीसुद्धा वापरू नका. आता हे संपूर्ण लोणचं बरणीमध्ये भरून घेते. हे लोणचं तयार झाल्यानंतर एक सात ते आठ दिवसांनंतर तुम्ही खाऊ शकतात. ही बरणी ना झाकण लावून घ्या किंवा मग तुम्हाला हवं तर रात्रभर तुम्ही स्वच्छ कोरडं कापड बांधून ठेवलं तरीही चालेल.
आता झाकण लावून घेतलेलं आहे. रोज ऊन जर आलं ना तर थोडा वेळ ही बरणी अशीच्या अशी उन्हामध्ये ठेवायची, म्हणजे लोणचं लवकर मुरतं. आणि रोज झाकण उघडून थोडीशी बरणी हलवून किंवा मग स्वच्छ कोरड्या चमच्याने लोणचं मिक्स करायचं, म्हणजे छान असं मुरलं जातं. जसं आंब्याचं लोणचं आपण मिक्स करतो ना, अगदी त्याच पद्धतीने. मी काय करेल आता, दर दिवशी झाकण उघडून थोडंसं बरणी हलवून मिक्स करेल, कारण ही बरणी मोठी आहे, एक दोन दिवसात लोणचं अजून खाली बसलं जाईल. आणि ऊन आलं ना तर थोडा वेळ मी ही बरणी अशीच्या अशी उन्हात ठेवेल, झाकण बंदच असून, म्हणजे लोणचं छान मुरलं जातं. लोणचं छान टिकावं म्हणून मी सगळ्या टिप्स सांगितल्या आहे. काही गोष्टी आहे की लोणचं खायला घेताना अजिबात ओला हात किंवा ओला चमचा लागू द्यायचा नाही, त्यामध्ये चमचा टाकून ठेवायचा नाही. आणि रोज खायला लागेल असं लोणचं ना आठ दिवस पुरेल असं छोट्या बरणीत काढून ठेवायचं, म्हणजे मोठ्या बरणीला सारखा सारखा हात लागत नाही. मग काय, झटपट आणि चटपटीत तयार झालं आपलं छान असं मिक्स भाज्यांचं लोणचं. कुठल्याही भाजी पराठ्यासोबत छान लागतं, नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी? रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर कृपया एक लाईक करा. रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला ना तरीही चपातीसोबत खायला छान पर्याय आहे.